Prabodhandisha Newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी प्रबोधन दिशा न्यूज, मी दत्तात्रय सूर्यवंशी. महाराष्ट्र नवनिर्माण सेना नवी मुंबईच्या वतीने 25 सप्टेंबरपासून या ठिकाणी नवी मुंबई शहराच्या परिवर्तन यात्रेसाठी प्रारंभ केला असून कालच्या दिवसामध्ये म्हणजे सकाळी 9 वाजल्यापासून ते दुपारी 1 वाजेपर्यंत, परत संध्याकाळी 5 वाजल्यापासून रात्री 10 वाजेपर्यंत संपूर्ण वाशी परिसर पिंजून काढला आणि ज्यांच्या मार्गदर्शनाखाली ही परिवर्तन यात्रा सुरू झालेली आहे ते माझ्यासमोर आहे, ते या नवी मुंबईचे अध्यक्ष आणि मनसेचे प्रवक्ते gajanan kale साहेब. सर, काल जी परिवर्तन यात्रेचा शुभारंभ झाला, जागृती देव जे देवस्थान आहे तिथून जी सुरुवात झाली, कालच्या दिवसभरामध्ये तुम्हाला नागरिकांचा कशा पद्धतीने प्रतिसाद मिळाला?
नाही, मला वाटतं ही नवी मुंबई जी वसली या वेळात खूप पुरातन मंदिरं या नवी मुंबईत आहेत. शिवशंभूचं जे जागृतेश्वर मंदिर आहे तिथे आम्ही अभिषेक केला आणि आमच्या ह्या परिवर्तन यात्रेची सुरुवात झाली. मी मुळातच काल जे म्हटलं की इतर सगळ्याच प्रश्नांबरोबर नवी मुंबईकरांना भेडसावणारे जे कायम प्रश्न आहे ते शिक्षण, आरोग्य, रोजगार आहे. या प्रश्नावर आमची ही यात्रा सुरू झाली. आरोग्याच्या विषयासंदर्भात निश्चितपणे मी सांगेल की मी एका पत्रकार परिषदेत सांगितलं होतं, 19 तारखेला कालबाह्य झालेली औषधं नवी मुंबई महानगरपालिकेच्या वाशी हॉस्पिटलमधून दिली जातात. काल ज्या लहान बाळाला याच्या अगोदर औषध देण्याचा प्रयत्न झाला आणि ज्या आईवडिलांच्या सतर्कतेमुळे ते देता आलं नाही, त्यांनी ते एक्सपायरी डेट पाहिली, ते दाम्पत्य आणि ते मूल काल आलं होतं. आम्ही गोणेसाहेब हे सगळ्या मंडळींनी तो साठासुद्धा जो होता तो पूर्ण तपासला. सुदैवाने नवी मुंबईकरांना सांगायला मला बरं वाटतं की 19 तारखेला पत्रकार परिषद झाल्यानंतर काल आम्ही जो साठा बघितला त्याच्यामध्ये कुठल्याही एक्सपायरी डेटचं औषध नाही आहे. पण ही अवस्था आहे नवी मुंबई महानगरपालिकेचं सगळ्यात मोठं हॉस्पिटल असलेल्या विषयाची. मला वाटतं नवी मुंबईकरांनी ह्या आरोग्याच्या प्रश्नाच्या संदर्भात सतर्क राहिलं पाहिजे. खाजगी हॉस्पिटलचे दर तर आपल्याला परवडेनासे झालेले आहेत. मी जसं म्हणालो की आमचा एक मित्र आहे, त्याच्या एक खूप जवळच्या मित्राला अपोलो हॉस्पिटल 28 लाख रुपये किडनी का लिव्हर ट्रान्सप्लांटचे सांगते. आपल्या नवी मुंबई महानगरपालिकेच्या हॉस्पिटलमध्ये कुठल्याही ट्रान्सप्लांटची सुविधा नाही. आपल्याला थेट मुंब्राला जावं लागतं, कळव्याला जावं लागतं किंवा मुंबईत जावं लागतं. कुठल्याही सोयीसुविधा नाही, डॉक्टरांची भरती केलेली नाही, नर्सची भरती नाही. अशा परिस्थितीत फक्त सांगाडे मोठे मोठ्या हॉस्पिटलच्या इमारती बांधायच्या 4-5, 5-5 मजली. आम्ही काल सेंट मेरी शाळेच्या बाहेरसुद्धा पालकांना भेटलो आणि ह्या शिक्षण फीच्या संदर्भात सह्यांची मोहीम आमच्या महाराष्ट्र नवनिर्माण विद्यार्थी सेनेने राबवलेली होती. कालच्याच घडीला शिक्षणाचा प्रश्न असेल, आरोग्याचा प्रश्न असेल, गंमत अशी आहे की जे जुहूगाव येथे मोठ्या प्रमाणात एक 8 मजली इमारत आहे, तरण तलाव म्हणून, 92पासून या नवी मुंबईमध्ये नवी मुंबईकरांसाठी महापालिकेमध्ये असलेल्या अधिकाऱ्यांना आणि इथे असलेल्या नेत्यांना साधा तरण तलाव स्वतःच्या मालकी हक्काचा बांधता आला नाही. अनेक लोकांनी मागणी केल्यावर आज तरण तलाव आहे पण त्याचं उद्घाटन झालं नाही. राजकीय नेत्यांची, सत्ताधारी नेत्यांची वेळ मिळत नाही म्हणून हे लटकून राहिलेलं आहे. आम्ही 2 तारखेपर्यंत वेळ दिलेली आहे. जर ते नाही झालं तर या समारोपाला यात्रेच्या आम्ही त्याचं उद्घाटन निश्चित करणार. महाराष्ट्र भवन गेली 10 वर्षे इथल्या स्थानिक आमदारांकडून झालेलं नाही. महाराष्ट्र भवन व्हावं, हे सगळे विषय सुटावे म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांना स्मरून आम्ही एक संकल्प शपथ घेतली आणि या विषयासाठी परिवर्तन यात्रेत आम्ही कटिबद्ध झालो आहे.
सर, आता या परिवर्तन यात्रेमध्ये ज्या ज्या ठिकाणी महानगरपालिकेने इमारती बांधल्या, अद्ययावत अशा इमारती बांधलेल्या आहेत, परंतु त्या उद्घाटन विना पडू नये. जसं एखादं एक उदाहरण द्यायचं झालं तर सीवूडसारख्या ठिकाणी पाळणाघर असेल, त्या ठिकाणी वयोवृद्ध आश्रम आहे, त्याच्यानंतर का अद्ययावत अशी शाळासुद्धा बांधलेली आहे, परंतु उद्घाटन नसल्यामुळे आज नागरिकांची त्या ठिकाणी म्हणजे नागरिकांचे हाल होत आहेत. या संदर्भात तुम्ही आता या परिवर्तन यात्रेमध्ये कशा पद्धतीने ते आयुक्तांशी चर्चा करणार आहात?
हे मुळात आयुक्तांनी अधिकाऱ्यांचे पैकारातून पैसे कट झाले पाहिजे हो. आता तुम्ही आमच्या टॅक्स पेअरमधून करोडो रुपयाच्या इमारती बांधल्या आणि त्या जर खुल्या होत नसतील, त्याचा जर उपयोग फायदा जर नवी मुंबईकरांना होणार नसेल तर आम्ही उद्घाटन करतो. एखाद्या तरण तलावाचं स्पोर्ट्ससाठी जी इमारत बांधली त्याचं उद्घाटन राजकीय नेत्यांनी करायला पाहिजे. नवी मुंबईत काय राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवरचे खेळाडू नाही आहे. कधी राजकीय नेत्यांना ही समज येणार आहे की एका खेळाडूच्या माध्यमातून त्या इमारतीचं उद्घाटन व्हायला पाहिजे. अशा अनेक इमारती आहे, मग त्या लायब्ररीच्या असतील, त्या विविध अभ्यासिकेच्या संदर्भातल्या असतील, स्पोर्टच्या संदर्भातल्या असतील, ते जर नाही झालं 2 तारखेनंतर आम्ही ह्या सगळ्या गोष्टी निश्चित करणार.
आजच्या दिवसात तुम्ही APMC मार्केटमधले अद्ययावत असे 5 एकच प्रश्न फक्त, ही 5 जी काय या ठिकाणी जे व्यापारचे इमारती आहेत त्यातसुद्धा डबघाईला आलेले आहेत, त्याकडेही प्रशासन लक्ष देत नाही.
हो.
आज व्यापारी हतबल झाले, त्याचबरोबर त्या ठिकाणी जो काम करणारा दैनंदिन कामगार आहे त्यांचीसुद्धा दुरावस्था झाली. आजच्या तुमच्या पाहणीमध्ये तुम्ही पुढचा निर्णय काय घेणार आहात?
तर काय APMCचे नेते शौचालय घोटाळ्यात सापडतात, याच्यासारखं दुर्दैव नाही आहे. जे स्वतःला माथाडीचे नेते, मापाडीचे नेते सांगतात, शौचालयासारख्या घोटाळ्यामध्ये सुद्धा घोटाळे करायचे आणि पैसे कमवायचे. मग ह्या मार्केटची अशीच दुरवस्था होणार ना. ह्या पाचही मार्केटमध्ये असलेला व्यापारी सुखी नाही, माथाडी सुखी नाही, मापाडी सुखी नाही, येणारा जो ग्राहक आहे तो सुखी नाही आहे. इमारती तर खूप लांब राहिले, आतमध्ये रस्ते तरी बरे आहेत का?
रस्त्यांपासून जी दुरवस्था आहे, रस्त्याची कंत्राटं काढायची, शौचालयाची कंत्राटं काढायची, इमारतीची कंत्राटं काढायची आणि 30-30 40-40 वर्षाच्या आतच इमारती सगळ्या खराब होतात. असे विविध प्रश्न आहेत. आम्हाला अनेक माथाडी, मापाडी आणि व्यापारी येऊन भेटलेत. पुढच्या काही दिवसात सन्माननीय राजसाहेबांच्या माध्यमातून या विषयाला निश्चितपणे आज मी काही व्यापाऱ्यांना भेटतोय, काही माथाडी आमच्या कामगारांना भेटतोय, अनेकांना आज गाठीभेटी होणार आहे. त्यांच्याकडून जे जे प्रश्न येतील, माझं या सगळ्यांना सांगणं आहे, एकदा सन्माननीय राजसाहेबांवर विश्वास ठेवा. आमच्याकडे कुठलंही संविधानिक पद नाही आहे. आम्ही शेकडो विषय आणि करोडो रुपये नवी मुंबईकरांचे वाचवले. अनेक सिडको सोडत धारकांमध्ये माथाडी आहेत, अनेक सिडको सोडत धारकांमध्ये इथले छोटे मोठे व्यापारी आहेत, यांचेसुद्धा पैसे आमच्यामुळे 7-7 लाख रुपये वाचले, स्टॅम्प ड्युटी रजिस्ट्रेशन वाचले. एकदा विश्वास ठेवा, निश्चितपणे हे प्रश्न आम्ही सोडवू.
या ठिकाणी जी 25 सप्टेंबरपासून ते 2 ऑक्टोबरपर्यंत जी काय परिवर्तन यात्रा होणार आहे, ज्याच्यामध्ये या संपूर्ण कालावधीत ज्या काही समस्या निर्माण झालेल्या आहेत, ज्यांची निवेदनं मिळतील, त्याच्यानंतर 2 ऑक्टोबरनंतर सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांच्याशी चर्चा करून पुढचं पाऊल उचललं जाईल, असं या ठिकाणी gajanan kale यांनी सांगितलेलं आहे. प्रबोधन दिशामधून दत्तात्रय सूर्यवंशीसह अश्विनी.